नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. नुकत्याच नगर परिषदेच्या निवडणुका पार पडल्या आणि रायगड जिल्ह्यातील खोपोली नगर परिषदेमध्ये ज्या या निवडणुकीमध्ये त्यांच्या पत्नी ज्या मानसी मंगेश काळोखे ह्या विजयी झालेल्या आहेत आणि आज सकाळी साधारण 6:45च्या सुमारास मुलाला सोडवून परत येत असताना 3 ते 4 हल्लेखोरांनी धारदार शस्त्रांनी मंगेश सदाशिव काळोखे याच्यावर प्राणघातक हल्ला करून खून केला. या घटनेने खोपोली शहर कडेकोट बंद आहे, दुकानं बंद आहेत आणि इथं जी आहेत इथल्या ह्या गावातील लोकांनी जो मुंबई ते पुणेकडे जाणारा खोपोलीमधला रस्ता रोको केलेले. काय झाले आम्ही जाणून घेतोय. काय नाव ताई तुमचं, काय सांगा?
माझं नाव संगीता सुनील सोलंकी, मी राहणार साईबाबा नगर. मंगेश आप्पा हा आमच्या सगळ्या गरिबांचा एक नेता होता, असा तो आमच्या सुखा दुःखात सगळ्यात सहभागी होणार होता. त्याला आमच्यातनं ह्या लोकांनी हिरकून घेतले, तर आम्हाला न्याय मिळायला पाहिजे बस, बाकी काय नाही. आम्हाला ह्यांच्याकडे एकदम कठोर यांना शिक्षा पाहिजे आणि बाकीची जी आहेत ती पोरं ती आमच्या हाताखाली द्या. आम्हाला काय करायचं, आम्ही त्यांना शिक्षा देऊ. कारण आमचा नेता तो गेला, आमचा गाव आज एक काळोखात झालाय. त्याची 2 लेकरं आहेत, त्यांचा तर यांनी विचार करायला पाहिजे होता. इलेक्शनचा पिरियड काय, इलेक्शन हारतोय माणूस, जिंकतोय, मग तुम्हाला नाही जर ते जिंकता येत तर मग तुम्ही असं एखाद्याच्या जीवावर नका ना हे करू. तुम्ही एखाद्याचा फार जीव घेतला त्याचा, एवढा त्याला फार निर्घृणपणे मारला का त्याला सकाळी बघवत नव्हता आम्हाला.
बरं, हा खून राजकीय वादातनं झालेला आहे.
राजकीय वादातनं झाला या.
काय आता त्यांच्या जी पत्नी आहेत ह्या मानसी मंगेश काळोखे ह्या विजयी झालेले आहेत आणि जे समोरचे जे आहेत ते कोणत्या पक्षाचे आहेत काय?
हो, विजयी झाले आहेत त्या. त्या राष्ट्रवादी पक्षाचे होते.
हा.
हा.
बरं, आता तुमची जी मागणी आहे, सर्व ग्रामस्थ रस्त्यावर उतरले, काय मागणी आहे?
आमची मागणी हीच आहे का त्यांना आम्हाला न्याय मिळवून द्या आणि त्यांना शिक्षा व्हायला पाहिजे.
बरं, आरोपींना काय ताब्यात घेतले का पोलिसांनी आता पण?
नाही अजून, ते फक्त आम्हाला सांगतायत अर्धा तास, 1 तास, 2 तास, हेच त्यांचा सकाळपासून हेच एवढंच चाललंय.
बरं, आरोपीला जोपर्यंत अटक करत नाही तोपर्यंत काय तुम्ही शर्त केलेली आहे का काय?
आम्ही तोपर्यंत मृतदेह हातात घेणार नाहीये त्यांचा.
तर या ठिकाणी जे मंगेश सदाशिव काळोखे यांचं वय 45 वर्षे यांचा खून करण्यात आलेला आहे आणि जोपर्यंत आरोपीला अटक केलं जात नाही तोपर्यंत या ठिकाणी रस्ता रोको सोडला जाणार नाही, रस्ता रोको आंदोलन सुरूच होईल. खोपोली पोलीस स्टेशनच्या वतीनं आंदोलकांना सांगण्यात येते, आश्वासन देण्यात येते. तर आम्ही या ठिकाणी जे खोपोली पोलीस स्टेशनचे अधिकारी आहेत आणि इथं सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू वगैरे आहेत.
पोलिसांनी तो बंदोबस्त हलवावा. आणि मग गावाल्यांचा पूर्ण गावाल्यांचा एकच मत आहे का ते तीन घरं गावात नाही पाहिजे. मला एक पोलिसांशी मी बोलली, पण ते बोलले आमच्यापेक्षा तुम्ही गाववाले जास्त बोलाल तर ते लवकर डिसिजन होईल का ते तीन घर गावात नाही पाहिजे. आम्ही बोलून काहीच फायदा नाही. म्हणजे पोलिसांचं का ते मग प्रत्येक प्रोसिजर आली, हे आलं, ते आलं, ते 12 गोष्टी असतात.
अरे, ज्या माणसासाठी आज लहान लहान मुलं रडतायत, आज पोरं कुठली पोरं शाळेत गेली नाही, ट्युशनला गेली नाही, लहान लहान लेकरं सुद्धा रडतायत, त्यांना काय कळत असेल? तरी सगळे लहान लहान पोरं सुद्धा रडतायत त्याच्यासाठी. म्हणजे काहीतरी असेल ना, काहीतरी त्यांनी केलं असेल, कमवलं असेल ना, म्हणून तर एवढं सगळं केलं ना. काहीतरी मूर्ख आहेत का सगळे येऊन उभं राहायला? मग त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे ना. मग गप्प कसे बसणार कोण? त्यांना शिक्षा ही व्हायलाच पाहिजे. आमचं सगळ्यांचं मत आहे, त्यांना शिक्षा व्हायलाच पाहिजे, त्यांना पकडून आणायला पाहिजे, बस.
या ठिकाणी आंदोलक जे आहेत, आंदोलकांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत. पोलीस अधिकारी उपस्थित झालेले आहेत. सर, काय परिस्थितीबद्दल काय सांगाल काय आंदोलकांना?
आम्ही हँडल करतोय आमच्या पद्धतीने. झालं ना? झालं ना? आता तुम्ही थांबले की मग आम्हाला काम नाही करता.
एक मिनिट.
15-15, 20-20 पोलीस तिथं ठेवले विनाकारण. जाऊ द्या ना तिकडं त्याला शोधायला.
तर
तुम्ही जावा सगळे शोधा. इथे दोघांची थांबायची, एवढे का इथे थांबायची काय गरज नाही? गरज नाही, जावा तुम्ही शोधायला त्यांना. तुम्ही शोधा ना, आम्ही कोणाला काही त्रास देणार नाही. कोणाला काहीच करत नाही, कोणाला काही त्रास देणार नाही. आम्ही इथे शांततेत बसून राहतो.
आंदोलकांनी या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. जोपर्यंत खुनातील आरोपींना अटक केली जात नाही तोपर्यंत रस्ता रोको या ठिकाणी सुरूच राहणार अशी आंदोलकांची भूमिका आहे. खोपोली नगर परिषद हद्दीमध्ये 26 डिसेंबर 2025 रोजी मंगेश सदाशिव काळोखे याची निर्घृण हत्या करण्यात आलेली आहे आणि या खुनाचे पडसाद या ठिकाणी उपविभागीय पोलीस अधिकारी खोपोली यांच्या वतीनं आंदोलकांना विनवण्या करण्यात येत आहेत. सर्वांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहेत.
जोपर्यंत आरोपीला अटक केली जात नाही तोपर्यंत आंदोलक रस्ता रोको आंदोलन सुरूच ठेवत आहेत. तर पोलिसाच्या वतीनं आंदोलकांना सांगण्यात येत आहे आणि राजकारण नुकत्याच या निवडणुका झालेल्या आहेत आणि निवडणुकीमधला हा तर या ठिकाणी मंगेश सदाशिव काळोखे यांचा खून झालेला आहे आणि त्यांच्या पत्नी मानसी मंगेश काळोखे ह्या नुकत्याच खोपोली नगर परिषद निवडणुकीमध्ये विजयी झालेले आहेत आणि हा राजकीय वादातनं झालेला या ठिकाणी हा खून आहे आणि खोपोलीचे नागरिक या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. प्रथम या ठिकाणी आरोपीला अटक करा तेव्हाच मृतदेह ताब्यात घेतला जाईल असं सांगण्यात येत. पोलिसांच्या वतीने आंदोलकांना मुंबईकडून लोणावळ्याकडे जाणारा हा जो खोपोली हद्दीतला मार्ग आहे या मार्गावर रस्ता रोको करण्यात येत आहे. जोपर्यंत आरोपीला अटक केली जात नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेतला जात नाही असं आंदोलकाकडनं पोलिसांना सांगण्यात येत आहे. आणि या ठिकाणी किती वेळ झाला इथं?
झाले सकाळी 7 वाजेपर्यंत चालू आहे. 7 वाजेपर्यंत चालू आहे सगळं.
7 वाजल्यापासून काय नुकतीच नगर परिषदेची निवडणूक झाली होती त्यामधनं हे झालेले
चालू आहे. ते मधनं झाले सगळे.
आरोपींना काय अटक केलं? आरोपी कोण?
अजून आरोपीला अटक नाही केलं.
आरोपींना अटक केलेली नाही. आंदोलकांची एकच मागणी आहे, प्रथम आरोपीला अटक करा तरच मृतदेह ताब्यात घेणार यासाठी रस्ता रोको करण्यात आले.
जे का आहे आमचा आहे जे आरोपी कोण आहे आरोपी?
एक मिनिट, हे हातात धरू नका. हा, काय नाव तुमचं आणि सांगा.
मंगेश पिंगळे, खोपोली काजूवाडी. जी काय आहे ना आमचा वाघ गेलाय, आज आमचा वाघ गेलाय. जी काय आहे ना आमचं मंगेश काळोखे, जी काय आहे ना मंगेश काळोखे, कुठं आमचा संकट कुठं असन, जे काय असन ना आमचं संकट कुठं असन, आमच्या धावण्यात ते साहेबनगर. आमचा वाघ आमचा गेला, आमचा वाघ गेला ना, जे काय दुश्मन जे आहे ना त्यांनी घेऊन दिला, परत घेऊन देणे या उद्या. बस, हा बस, जे काय आहे ते आहे.
तर आंदोलकांच्या संतप्त भावना आहेत.
वाघ हा. दुश्मन दुश्मन आहे, आम्ही जनजोगे आहे, आम्ही जड आहे. हा किन्नर समाज, आम्ही किन्नर समाज आहे, आम्ही किन्नर समाज दाखतो आम्ही. हा आमचा वाघ गेलाय, आमचा वाघ गेलाय आमचा सागरनगर मंगेश काळोखे. आ तुम्ही तुम्ही मारत नाही, तुम्ही तर पाय मोडा, तुम्ही काय सगळं मोडा तुम्ही. हा तुम्ही पाय मोडा, सगळं मोडा तुम्ही. तुम्ही डायरेक्ट तुमचे तुम्ही कोयता सगळं कुठं घातलं तुम्ही, काय सगळं घातलं. हा असं तुम्ही करणार पाहिजे, तुम्ही मोडून ठेवा, तुम्ही पाया जागा जागा ठेवून ठेवा. तुम्ही जागा सगळं घातला, तुम्ही डोकं तुम्ही वार घातला, तुम्ही घातला, तुमचं कधी चांगलं होणार नाही अजिबात, बरोबर का नाही? हा जे काय आहे ना आमचं जे आहे दुश्मन, दुश्मन आमच्या वाघाला मंगेश काळोखाला जे मारलं, ज्यांनी ज्यांनी मारलं ना दुश्मन, तर आमच्या जवळ या. बस बस.
तर या ठिकाणी रास्ता रोको करण्यात आलेला आहे.
दुश्मनाला घेऊन या आमच्या दुश्मन. बस.
आतून बघा तिकडे. बाबा, आणखी कोणी बोलणार? मंगेश. तर हा या बाजूला काय नाव आणि काय सांगा?
हो, खोपोली.
हे नाही पकडायचं डायरेक्ट.
हा, खोपोलीमध्ये मंगेश तालुके आमचे नगरसेवक होते, आमच्या वाड्यामध्ये होते. त्यांचा अपघात झाला. नंतर आमच्या सुखादुखामध्ये यायचे ते. त्यानंतर आम्हाला खोपोलीमध्ये नागरिक आमचे सगळे सबंध झाले म्हणजे आणि संत झाले पूर्ण. आणि त्यामुळं सगळे नागरिक म्हणजे असं होणार नव्हतं का होल झाल्यानंतर लोक खूप शांत झाले. आणि त्यानंतर पण आमचा असं विचार होता की न्याय भेटलं पाहिजे आम्हाला, भेटलं पाहिजे आम्हाला, म्हणजे की असं कोणाला झालं पाहिजे. आमच्या खोपोलीमध्ये भरपूर असे नागरिक भरपूर आहेत, नगरसेवक आहेत, असं कोणाला झालं नाही पाहिजे आमच्यावर.
खोपोली शहर बंद करण्यात आले, काय म्हणजे स्वयंस्फूर्तीनं या घटनेमुळं शहर बंद आहे आणि पोलिसाकडनं काय सहकार्य होत?
सहकारी पोलीस करतात, पण ते कशामुळे माहिती आहे का, आता न्याय आम्हाला भेटलं पाहिजे. आम्हाला पोलीस नागरिकाचं पण चांगली गोष्ट आहे, सगळे करतात, पण आम्हाला न्याय भेटला पाहिजे. व्यक्ती आमचा चांगला होता, आमचा न्याय कधी उभा व्हायचा आणि केलं पाहिजे आम्हाला. व्यक्ती असं भेटणार भेटणार आम्हाला कोण.
तर या ठिकाणी खोपोली नगर परिषदेच्या नुकत्याच निवडणुका झाल्या होत्या आणि निवडणुका झाल्यानंतर 26 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 6:45च्या सुमारास मुलाला शाळेमध्ये सोडवून परतत असताना काळ्या काचाची असणाऱ्या कारमधनं 3 ते 4 जण अज्ञात मारेकऱ्यांनी या ठिकाणी येऊन धारदार शस्त्रांनी खून केला आणि या ठिकाणी जोपर्यंत आरोपीला अटक केली जात नाही तोपर्यंत नागरिक रस्ता रोको सोडणार नाहीत. तर पोलिसांनी CCTVच्या माध्यमातून आरोपीला अटक करण्यासाठी पथके रवाना केलेली आहेत आणि मंगेश सदाशिव काळोखे हे गरजूंच्या सुखदुःखामध्ये मित्रपरिवारामध्ये जाऊन मिसळत होते. त्यामुळं सर्व खोपोलीतील जे नागरिक आहेत हे रस्त्यावर आलेले आहेत आणि पोलीस आंदोलकांना विनंती करत आहेत रस्ता रोको सोडण्याची, पण आंदोलकांची एकच मागणी आहे की जोपर्यंत तुम्ही आरोपीला अटक करत नाही तोपर्यंत आम्ही रस्ता रोको सोडणार नाही. तर या ठिकाणी द्रुतगती मार्गावरनं वाहतूक वळवण्यात आलेली आहे.
कॉपी आहे, कॉपी आहे, कॉपी दिली, कॉपी भेटली आहे, कॉपी भेटली. हो हो, कॉपी भेटली, कॉपी भेटली, केस झालेली आहे आणि गुन्हा दाखल झालेला व्यवस्थित. आणि शीतल मॅडम आहे का, AC madam, हा 100% शीतल मॅडम आहे ती, तुझ्या बाबा ऐकत हे सोना स्ट्रॉंग होत काय ते एवढं हे सोपं नाहीये एवढं करणं.
बॉडी पण नाही, बॉडी पण आम्ही
पुन्हा खोपोलीत अशी गोष्ट होतं का म्हणे
काय सांगाल या घटनेबद्दल, काय सांगाल की रस्ता रोको
काय सांगाल म्हणजे आम्ही रस्ता होतो म्हणजे त्या उमेदवारांना तुम्ही इथं जवळ घेऊन येऊ शकता आणि त्यांना आणले नाही तो परत आम्ही जो परत नाही चहा नाही पिणार, पाणी नाही पिणार, तो परत आम्ही इथनं हलणार नाहीये. हा आमचा आंदोलन आहे आणि तो परत आम्ही बॉडी तो परत जाणार नाहीये, हे लक्षात ठेवा. तो परत आम्हाला न्याय भेटत नाही, त्यांना इथं घेऊन नाही येत तो परत आम्ही इथनं हलणार नाहीये, हे लक्षात ठेवा. हा आमचा शब्द आहे, आप्पाचा शब्द आहे, आम्ही हलणार नाही, हा आमचा शब्द आहे आणि मी कधी हलणार नाही. पाणी पण नाही पिणार आणि आणणार पण नाही इथनं, लक्षात ठेवा. आणि बायका पण इथनं उठणार नाहीयेत, हे लक्षात ठेवा.
आरोपीला अटक केल्यानंतरच तुम्ही उठणार आहात?
आरोपीला इथं आमच्या समोर आणा, इथं आणा, त्यांना फाशी द्या, शिक्षा द्या, त्याच्यानंतर आम्ही सगळं करू. त्यांना इथं आणलंच पाहिजे.
साहेब, राजकारणामध्ये जर तुम्हाला हार आणि जीत जर पचवता आली नाही तर तुम्ही राजकारण करण्याच्या लायकीचे नाहीत. आता एवढे उमेदवार उभे राहिले, एवढे हारले, एवढे जिंकले, एवढा क्रूरपणा या खोपोलीमध्ये कधीच झाला नाही. आणि ही जी घटना आहे ती एकदम निंदनीय घडलेली आहे. आमच्या सगळ्यांची एवढीच मागणी आहे की ही जी घटना घडलेली आहे, आमच्या आप्पा आमच्यासाठी देव होता. त्या देव माणसाने आबाल वृद्धांपर्यंत सगळ्यांची सेवा करायचा. इथं ज्या आया बहिणी बसल्यात त्या त्याचं प्रतीक आहेत आणि आम्हाला फक्त न्याय पाहिजे प्रशासनाकडून. आणि हीच आमची नम्रपणे विनंती आहे. हे काय आम्ही काय कुठला शक्ती प्रदर्शन नाही करत, पण जो काही अपराध घडलाय त्याच्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे फक्त. आता न्याय मिळेपर्यंत आमचा लढा कायम राहील.
तर या ठिकाणी हजारोच्या संख्येने नागरिक रस्त्यावर उतरलेले आहेत. जोपर्यंत मंगेश सदाशिव काळोखे याच्या खुनातील आरोपींना पोलीस अटक करत नाही तोपर्यंत या ठिकाणी मृतदेह ताब्यात घेतला जाणार नाही, अशा पद्धतीनं इथल्या या खोपोलीकरांच्या संतप्त आणि तीव्र भावना आहेत.
आम्हाला फक्त आमच्या आप्पांना न्याय पाहिजे, बस एवढंच म्हणणं आहे. त्याला इथे पोलीस स्टेशनला आणा आणि त्या ज्या पोलिसांनी त्यांची लाच खाल्ली त्या 2 दिवस आज पोलीस त्यांच्या मागे होते, त्यांना सांगत होते, तेव्हा त्यांनी का ऍक्शन नाही घेतली? आज आमच्या आप्पा आमच्यामध्ये असते, त्यांनी ऍक्शन नाही घेतली.
यांची दाखल तुम्ही तक्रार दिली होती ह्या संदर्भात?
तक्रार दिली होती, स्वतः आप्पा येऊन तक्रार दिली होती, तरी पण त्यांनी त्या पोलिसांनी हालचाल नाही केली. म्हणून आज त्यांनी प्रोटेक्शन आम्हाला दिलं नाही त्या वेळेला आमच्या आप्पांना, त्यामुळे आज हे घडलंय. त्यामुळे आम्हाला तो माणूस आमच्या समोर पाहिजे. आज तो अटक झालाच पाहिजे, त्याला फाशीची सजा झाली पाहिजे.
पोलिसांना अगोदरच माहिती दिली होती की अशी घटना होणार आहे, तर पोलिसांकडनं दुर्लक्ष झाले.
सोडायचं नाही, हे लक्षात ठेवायचं.
आरोपीला सोडायचं नाही, आरोपीला सोडायचं नाहीये, आम्हाला न्याय पाहिजे एवढंच म्हणणं आहे. आम्हाला न्याय पाहिजे, त्या आम्हाला न्याय पाहिजे एवढंच म्हणायचं आम्हाला.
काय नको
तर सर्व नागरिक हे
आणि आज तो आरोपी आम्हाला इथे हजर पाहिजे, त्याला कुठे पळवता आला नाही पाहिजे. हे लोक त्यांना पळवतायत, त्याला पळवता नाही पाहिजे, पळवलं नाही पाहिजे त्यांनी. इथे आरोपीला हे करा, हजर करा आमच्या समोर.
संतप्त भावना आहेत. जोपर्यंत आरोपीला अटक केली जात नाही तोपर्यंत रस्ता रोको आंदोलन मागं घेण्यात येणार नाही अशी भूमिका निर्माण झालेली आहे. आणि खोपोली उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक या ठिकाणी या आंदोलकांना विनंती करत आहेत. तर या ठिकाणी पोलिसांच्या वतीनं जो खोपोली नगर परिषद हद्दीमध्ये ज्या विजयी उमेदवार आहेत मानसी मंगेश काळोखे यांचे पती मंगेश सदाशिव काळोखे वय 45 यांची निर्घृणपणे हत्या करण्यात आलेली आहे आणि या संदर्भामध्ये जे खुनातील आरोपी आहेत यांना त्वरित अटक करण्याची मागणी केली होती. खोपोली उपविभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक, पोलिसांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलकांना आश्वासन देण्यात आलेलं आहे आणि रस्ता रोको या ठिकाणी बाजू तर ही प्रथमच इलेक्शन नंतर खोपोली नगर परिषदेमध्ये अशी खुनाची घटना झालेली आहे आणि त्यामुळं आंदोलक जे आहेत या ठिकाणी रस्त्यामध्ये मावळ खोपोली नगर परिषद हद्दीमध्ये विजयी उमेदवार मानसी मंगेश काळोखे यांचे पती मंगेश सदाशिव काळोखे यांची 26 डिसेंबर 2025 रोजी निर्घृण हत्या करण्यात आली आणि यामधले जे आरोपी आहेत या आरोपीला त्वरित अटक करण्याची मागणी करण्यात आलेली आहे. तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचं या ठिकाणी सांगण्यात येत आहे. तर या ठिकाणी आंदोलक अजूनही रस्त्यामध्ये बसलेले आहेत. पोलिसांच्या वतीने जो रस्ता रोको केलेला आहे तो रस्ता सुरळीत करण्यासाठी विनवण्या करण्यात येत आहेत. बघूयात आरोपींना कधी अटक केली जाते आणि आरोपींवर कडक कारवाई करण्याची मागणी खोपोलीकर ग्रामस्थांच्या वतीनं केली जात आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.